आपण पाहताय MY MARATHI NEWS.
मेरे पास सीएम है और पीएम है और यही जनता को सत्ता संतुलन और विकास का मार्ग है. विद्यमान आमदारांना सत्तेची भूक किती असावी, सत्तेची हवस किती असावी, याचं जिवंत उदाहरण महाराष्ट्रातलं मला वाटतं हे एकमेव उदाहरण बुलढाणा नगरपालिकेमध्ये आहे. स्वतः आमदार, बायको नगराध्यक्ष, पोरगा नगरसेवक, पुतण्या नगरसेवक, भाचा नगरसेवक, व्याही शेवाळे मामा ठेकेदार तेही नगरसेवक, आता येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये जावाई युवाई बायकर परिवार हा जिल्हा परिषद अध्यक्ष, हे सगळं जे आहे एकाच घरामध्ये, हे एकाच घरात एवढी पदं, तर हे तुमच्यासाठी काम करणारे जे कार्यकर्ते होते, आगे बढो पीछे बढो म्हणणारे, सतरंजा उचलणारे, हा ज्या लोकांना माझ्यासोबत अनेक वर्षे ठेवलेलं, विठ्ठल येवले असेल, पुरुषी वलगे असेल, गोविंदा खुमकर असेल, मनोज यादव असतील, हे लोक नंतर त्याच्यासोबत गेले. जे बिचारे लोक गेले पाच वर्ष त्याचं सेवा करून राहिले, काम करून राहिले, यांच्यातल्या एकाही माणसाला तिकीट न देता यांनी स्वतःच्या घरातले पाच पाच सहा सहा तिकीट द्यावे या व्यक्तीने. म्हणजे एखाद्या माणसाला सत्तेची भूक किती असावी आणि एका परिवारात सत्ता किती असावी. आणि म्हणून एका परिवारात जर अशा प्रकारची सत्ता झुकल झुकली, आमदारकी, सरकार, नगरपालिका, जिल्हा परिषदा, तर ही सत्ता हुकुमशाहीकडे जाते, अराजकतेकडे जाते. आणि म्हणून लोहा लोहे को काटता है. या शहरामध्ये सत्ता संतुलनाची गरज आहे आणि सत्ता संतुलन फक्त या ठिकाणी कमळ आणि भाजप हेच करू शकते, कारण त्याच्याजवळ डीसीएम आहे तर माझ्याजवळ सीएम आहे और पीएम आहे. त्यामुळे सत्ता निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा साफसफाई, स्वच्छता, नाले गटारांची सफाई हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरा जीवनावश्यक मुद्दा पिण्याच्या पाण्याचा, <clears throat> की पाणी असून धरणा धरणामध्ये तुडुंबपणे पाणी भरलेलं असून लोकांना पाणी मिळत नाही. <clears throat> तिसरा मुद्दा नगरपालिकेमध्ये जे रस्ते, रस्त्यावर रस्ते केले गेले, नाल्यावर नाल्या केल्या गेल्या, आवश्यकता आहे तिथे न करता केवळ पैसे खाण्यासाठी, भ्रष्टाचारासाठी कामं करण्यात आले आणि त्याच्यासाठी साधी कोणी तक्रार जरी केली तर त्याला हातपाय तोडायच्या धमक्या येतात. ही जी काही गुंडगिरी आणि हे दहशत, भय जो आहे लोकांमध्ये, हा मुद्दा या शहराच्या जनतेशी निगडीत मुद्दा आहे. बांधकाम परवानग्या बिना पैशाच्या कुठेही बांधकाम परवानग्या मिळत नाही. मग टावर उभे करणारे लोक असो, फ्लॅट सिस्टीमवाले असो, कॉम्प्लेक्सवाले असो, होम लोन घेणारे असो का साधे बांधकाम करणारे आपले घर लोक असो, प्रत्येकाला अंडर टेबल करप्शन केल्याशिवाय आणि पैसे दिल्याशिवाय त्या ठिकाणी त्याचं काम होत नाही.
डिफेंडर कार पाच दिवसासाठी दिवाळीत होती, अजूनही दिसते सोबत आमदार साहेबांच्या.
हो, आता हा प्रश्न तुमच्यासारख्या डोळस पत्रकारांनी विचारला पाहिजे की पहिले तर ती डिफेंडर कार कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर आहे आणि कॉन्ट्रॅक्टरनी कमिशन पोटी ती डिफेंडर कार दिली असा सगळा आरोप वृत्तपत्रातून झाला. आणि कॉन्ट्रॅक्टरची नंतर मग सारवासारव झाली की मी चार पाच दिवसासाठी घेतली. आता तुम्ही मला सांगा, कधी तुमच्या शेजाऱ्यानं किंवा तुमच्या एखाद्या कॉन्ट्रॅक्टर मित्रानं जर गाडी <clears throat> चा चार पाच दिवसासाठी आणली तर तुम्ही तर तुम्ही ती घरी आणून पूजा करता का? तुम्ही त्याची नारळ फोडता का? तुम्ही त्या गाडीच्या सोबत परिवाराचा फोटो काढता का? दुसऱ्याची गाडी ही दुसऱ्याची असते, कोणीतरी चालवायला ते घेऊन जाते इथपर्यंत ठीक आहे. म्हणजे याच्यातच सगळ्या तुम्हाला लक्षात बेबनाव, त्यातला भ्रष्टाचार, त्यातला बनावटपणा, त्यातली जी काय म्हणता येईल त्याला बनवा बनवी, ही आपल्या सर्व लोकांना त्या ठिकाणी स्पष्टपणे लक्षात येईल. आता त्या मुद्द्याचा आणि बुलढाणा नगरपालिका निवडणुकीचा काय अर्थार्थी संबंध आहे? आणि मी आज दहा वर्ष झाले आमदार नाही, मी तीस वर्षापूर्वी पहिल्यांदा आमदार झालो. हा, आणि मग तीस वर्ष यांना झोपा लागला होता का? म्हणजे आरोपासाठी आरोप करायचे आणि आपली पातळी, आपलं व्यक्तित्व, आपले विचार किती खालच्या स्तराचे आहे हे दाखवून द्यायचं.
किती जनता, किती लीड लीड किती असेल आपला?
निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्षाचा उमेदवारासहित सर्व नगरसेवकाचे राष्ट्रवादी पक्ष रिपाई युतीचे उमेदवार हे हजार मतांच्या फरकाने निवडून येतील.